नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण एकदम खुसखुशीत अशी रवा गुळाची सांजोरी बनवूया गुढीपाडव्यानिमित्त. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. कलरही सुंदर आला आणि छान खुसखुशीत अशी आपली सांजोरी तयार झाली. आपण पाडव्यानिमित्त गोड बनवणारच आहोत, तर त्यासाठी मी हे नवीन पॅन आणला होता, आधीच आणला होता. तर चला म्हटलं आज आपण ह्या नवीन पॅनमध्येच हे काहीतरी गोड बनवूया. मी शक्यतो दुकानात जाऊनच घेते, ऑनलाईन मागवत नाही. छान स्वच्छ धुवून घेतला पॅन आणि गरम करायला ठेवला. 2 चमचे मी तूप घातलं. थोडासा जाडसर रवा आहे, 1.5 कप मी रवा घेतला आणि अर्धा कप मी डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे. आता पॅन छान गरम करून घेतला, त्यानंतर गॅस कमी केला. मंद गॅसवरती आपल्याला हा रवा छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कलरही छान आला. आता आपण हे जे डेसिकेटेड कोकोनट घेतलं ते पण त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं गरम झालं की आपण गॅस बंद करायचा, कारण पॅन बराच वेळ गरम राहते, त्याच्यामुळं त्याच्यातच थोडंसं सारखं हलवत राहायचं. आणि आता आपण हा पॅन खाली उतरवून ठेवूया आणि हे आपण याच्यामध्ये गुळाचं पाणी तयार करायचं आहे आपल्याला. तर आपण 1.5 कप रवा आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतला. त्यासाठी मी हे त्याच कपाने 2 कप गूळ घेतला, किसून घेतला आणि 1 कप पाणी घेतलं. आता हे पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, त्यानंतर गॅस बंद करायचा, म्हणजे पूर्ण गूळ आपला वितळायला गेला पाहिजे. आणि थोडंसं आपलं हे गुळाचं पाणी कोमट पाहिजे, खूप थंड नाही पाहिजे. रवा थंड झाला, थोडंसं जायफळ किसून घातलं मी, 1 चमचा सोप पावडर घातलं, अर्धा चमचा विलायची पावडर घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं गुळाचं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. मी अर्धं पाणी घातलं आणि थोडंसं मिक्स करून घेतलं. तर बघू शकता आपला थोडंसं रवा फुलल्या गेला. म्हणजे आता आपण राहिलेलं पण हे गुळाचं पाणी घालून घेऊया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान मिक्स करून घेतलं आणि आता झाकण ठेवून द्यायचं एक 10 ते 15 तासासाठी. आता रात्रीचे 10 वाजले, मी दुसऱ्या दिवशी दुपारी हे करणार आहे. तर बघू शकता हे दुसऱ्या दिवशी छान कलरही गुळामुळं थोडासा कलर चेंज झाला आणि छान आपलं हे मिश्रण मस्त तयार झालं. बघू शकता तुम्ही. कधी कधी काय होतं, जर रवा जर हलक्या क्वालिटीचं असेल तर ते थोडंसं हाताला पाणी पाणी लागते, म्हणजे पूर्ण पाणी त्याच्यामध्ये शोषला जात नाही. तर अशा वेळेस काय करायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं 1 तासभर आधी, म्हणजे थोडंसं मिश्रण कोरडं होते. आणि कधी कधी खूप कोरडं झालं, कधी कधी खूप रवा पाणी शोषून घेते, त्यावेळेस खूप कोरडं होतं, तेव्हा थोडंसं दूध घालायचं 2-3 चमचे कोमट करून.
तर हे आता मी मैदा घेतला 2 कप आणि त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातला, थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि हे घट्ट तूप घातलं 1.5 चमचा. छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपलं पूर्ण मैद्याला आपलं हे तूप लागल्या गेलं पाहिजे. थोडीशी साखर पण घातली मी त्याच्यात, एक अर्धा चमचा. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला ते थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट असं कणिकसारखं भिजून घ्यायचं आहे. आणि आपण त्याच्यामध्ये साखर पण घातली आणि रवा पण घातला, त्यासाठी आपल्याला हे अर्धा तास छान हे पीठ छान भिजू द्यायचं. आता अर्धा तास झाला, बघू शकता तुम्ही पीठ छान भिजलं गेलं. आता छोटे छोटे आपण गोल गोल गोळे बनवून घेऊया. तर मला थोडेसेच करायचे आहेत, त्याच्यामुळं मी
छोट्या कपाचे मापं घेतले. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं तर तुम्ही थोडंसं मोठं भांडं घेऊ शकता, म्हणजे सगळं सारखं प्रमाण.
हे आपण जे सारण तयार केलं तर रव्याचं त्याचे पण गोळे बनवून घेतले. आता आपण हे जे मैद्याची पारी तयार करणार, जे गोल गोळा तयार करून घेतला त्याच्यापेक्षा थोडासा आपला रव्याचा गोळा मोठा आहे. आता आपण हे मैद्याची पारी लाटून घेऊया हलक्या हाताने आणि त्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. तुम्हाला दाखवते, किंवा तुम्ही आपण जसं पुरण भरतो हाताने गोल वाटीसारखं करतो तसंही करू शकता. आणि व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं, म्हणजे आपले हे जे आपण पुरी तयार करू ते फुटली नाही पाहिजे. आणि हलक्या हातानं दाबायचं, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हातानंच लाटायचं. बघू शकता थोडंसं जाडसर ठेवायचं, खूप पातळ नाही करायचं आहे. आता याचप्रमाणे आपण सगळी हे सांजोऱ्या लाटून घेऊया. आता सगळ्या झाल्या आपण लाटून घेतल्या आणि थोड्या थोड्या करायच्या, कपड्याखाली झाकण ठेवायचं. खूप जर सुकली तर मग एखाद्या वेळेस ते तेलामध्ये फुटू शकते. तर तेल छान गरम झालं, आधी तेल छान गरम करून घेतलं, नंतर गॅस मिडियम केला. मीडियम गॅसवरती छान आलटून पलटून आपल्याला हे दोन्ही साईडनं व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत हे सांजोरी तळून घ्यायचे, म्हणजे छान खुसखुशीत होते आणि टिकायलाही सुद्धा ही एक 7-8 दिवस टिकते. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. छान खुसखुशीत अशी आपली रवा गुळाची सांजोरी तयार, पाडवा विशेष. आणि आमच्याकडं हे लग्नामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात केल्या जातात. तर कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.